श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. काय झालेलं, Live video घ्यायचे की नाहीत या संदर्भात मी बऱ्याच म्हणजे 2-3 व्हिडिओ बनवले, तरीसुद्धा बऱ्याच ताई कन्फ्यूज आहेत. कारण बऱ्याच ताईंचं असं मत आहे की Live video घेतल्यानंतर वॉच टाईम वाढतो आणि चॅनेलला फायदा होतो. प्लीज असं काहीसुद्धा नाही आहे. तुमचं कन्फ्युजन घालवण्यासाठी मी स्वतः 4 व्हिडिओ म्हणजे लाईव्ह घेतलेले आणि बऱ्याच जणी त्याला म्हणजे ॲड पण झालेल्या माझ्या त्या Live व्हिडिओला. त्या Live व्हिडिओचा माझ्या चॅनलला किती फायदा आणि किती तोटा झाला हे मी तुम्हाला स्वतः YT स्टुडिओमधून दाखवणार आहे. प्लीज तुम्ही सगळ्यांनी बघा, कारण काय असतं या गोष्टी तुम्हाला कोणी सांगत नाही. तुम्हाला फक्त काय सांगतात, काही नाही, तुम्ही Live video घ्या, तुमचा फायदा आहे, तुमचं वॉच टाईम वाढेल. पण प्लीज तसं काही नाही आहे, वॉच टाईमसुद्धा वाढत नाही आणि पुढे जाऊन तुमचे डॉलर ज्यावेळी होतात ना त्यावेळेलासुद्धा तुम्हाला म्हणजे सगळाच तोटाच आहे. मला असा अनुभव आला ना की Live video घेऊन खरंच माझं खूप मोठं नुकसान झालं. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की तुम्ही Live video करू नका. चला तर मग मी तुम्हाला माझ्या YT स्टुडिओमधील Live व्हिडिओचं म्हणजे किती मला वॉच टाईम मिळालं, किती डॉलर मिळाले ते सगळं दाखवते आणि त्यावरून तुम्ही ठरवायचं आहे की तुमचे Live video घ्यायचे की नाहीत. आणि जर कोणाला Live व्हिडिओचा फायदा होत असेल ना तर तुम्ही तो करून घेऊ शकता, पण मला तर काही फायदा वाटत नाही.
ही माझ्या मोबाईलची स्क्रीन आहे. आपण YT studio open करूया पहिल्यांदा. आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा, Live व्हिडिओला माझे किती का व्ह्यूज दिसत आहेत, 514, 123, म्हणजे अशा दिसत आहेत की एवढ्या मला व्ह्यूज आलेले आहेत. पण रिअल काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे इथे तुम्ही बघू शकता, आता पहिला जो व्हिडिओ आहे आपल्या दुःखात ज्याने एकटं टाकलं, तो मी 3 तासापूर्वी अपलोड केलेला, तर त्याला 140 व्ह्यूज आले. 3 तासात 140 व्ह्यूज आहेत, 5.8 तास वॉच टाईम आहे. ठीक आहे, सबस्क्रायबर नाहीत कारण 3 तासापूर्वी तर हा अपलोड केलेला आहे. आता मी तुम्हाला हेच लाईव्हचं दाखवते. आता Live व्हिडिओला बघा किती आहेत, 514 एका व्हिडिओला व्ह्यूज आहेत, एका व्हिडिओला 123 व्ह्यूज आहेत. आता मी तुम्हाला व्यवस्थित ते ओपन करून दाखवते. हा 42 मिनिटांचा व्हिडिओ आहे, 507 वॉच टाईम म्हणजे व्ह्यूज आहेत आणि 17.5 मला ह्याचं वॉच टाईम मिळालेलं आहे. हे कधी 10 तासापूर्वीचं आहे.
आता हाच व्हिडिओ दुसऱ्या दिवशी मी ओपन केला त्यावेळेला म्हणजे अपडेट होतो ना, त्यानंतर बघा फक्त 38 व्ह्यूज आलेले आहेत आणि वॉच टाईम किती आहे? 1.3, म्हणजे 1 तास 3 मिनटाचा फक्त वॉच टाईम आहे. तुम्हाला मी पूर्ण व्यवस्थित व्हिडिओवर क्लिक करून दाखवते म्हणजे गोष्ट लक्षात येईल. हाच तो 42 मिनटाचा व्हिडिओ, हे बघा. मला या व्हिडिओला 38 व्ह्यूज मिळालेत, 1 तास 3 मिनटं वॉच टाईम मिळालं आहे आणि $3 म्हणजे 1 रुपयातला 3 पैसे, म्हणजे एका डॉलरातल्या 3 काय म्हणतात ते मिळाले. म्हणजे किती हा लॉस आहे बघा. म्हणून तर मी म्हणते लाईव्ह घेऊ नका, कारण आपल्याला डॉलर खूप म्हणजे खूप कमी मिळतात. नंतर हा 42 मिनटाचा दुसरा व्हिडिओ होता, याच्यावर 38 नाही सॉरी हाच तो व्हिडिओ आहे 42 मिनटाचा. तुम्ही बघा 42 मिनटाला आपल्याला जर एवढं कमी वॉच टाईम मिळते, प्लस जर डॉलरसुद्धा एवढे कमी मिळत असले तर काय उपयोग आपला. यानंतरचे बाकीचे व्हिडिओ दाखवते. आपल्याला सुरुवातीला व्ह्यूज तर भरपूर दिसत आहेत, तुम्ही व्ह्यूज बघा प्रत्येक व्हिडिओला 123, 488, 282, म्हणजे असं वाटतंय की भरपूर व्ह्यूज आहेत मग आपल्याला. आणि 41, 25, 42 मिनिटांचे व्हिडिओ, त्यामुळं आपल्याला वॉच टाईम पण भरपूर भेटेल असं फक्त आपल्याला वाटतंय, पण असं काही नाही. आता ओपन करते बघा, हा 25 मिनिटाचा व्हिडिओ 29 जणांनी फक्त बघितलेला आहे. तुम्हाला मी पूर्ण व्यवस्थित ओपन करून दाखवते. हा 29 जणांनी बघितला आहे. 8 मिनिट फक्त मला ह्याचं वॉच टाईम भेटलेला आहे आणि 1 रुपयातला 2 पैसे माझं म्हणजे एवढं मला मिळालेलं आहे. यानंतरचा पुढचा व्हिडिओ आहे बघा. आता हा दुसरा व्हिडिओ आहे, 39 मिनिटे व्ह्यूज मिळालेत, 41 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि 39 जणांनी बघितला आहे आणि 1 तास 9 मिनटं मला ह्याचं वॉच टाईम मिळालं आहे आणि मला पैसे डॉलर किती मिळाले? 4, म्हणजे 100 रुपयेमधले फक्त 4 रुपये असं आपल्या काय म्हणतात इंडियन रुपीजमध्ये म्हटल्यावर किती लॉस आहे ना हा. तुम्ही इथं बघू शकता, आपल्याला इथे दिसताना तर व्ह्यूज भरपूर दिसत आहेत, पण व्हिडिओवर क्लिक केलं तर कमी. आता हा 3 मिनिटाचा व्हिडिओ होता, हा 92 जणांनी बघितला, तर याला वॉच टाईम किती आले? 1.3 आले आणि रिव्हेन्यू किती आले? 1 एक पैसा, एका रुपयातला एक पैसा. हे बघा, सुरुवातीला आपल्याला दिसताना इथं दिसतंय ना, हे फक्त आपल्याला व्हिडिओवरती दाखवते की आपल्याला एवढ्या व्ह्यूज आहेत, पण आतमध्ये तर काहीच नाही आहे, यामुळे तर तोटा आहे. आता तुम्हाला मी एखादा व्हिडिओ दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल लाईव्ह व्हिडिओचा तोटा काय. आता हा व्हिडिओ कोणता आहे, याला मला 1540 व्ह्यूज आलेत, वॉच टाईम 61 तास मिळालेला आहे आणि सबस्क्रायबर मला या व्हिडिओला 14 मिळालेत आणि 70 म्हणजे 100 रुपयातले 70 रुपये मिळालेत, म्हणजे एका डॉलरमधले 70 असे मला रिव्हेन्यू मिळालेला आहे. मग हा माझा फायदा आहे की तोटा आहे ते तुम्हीच मला सांगा. हा व्हिडिओ तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेला असेल आणि हा व्हिडिओ पण डेली बघितला जातो, ह्याला व्ह्यूज पण चांगले आहेत. मग तुम्ही मला एक सांगा, जर आपल्याला आता तुम्हाला इथे दाखवते मी रिअल टाईममध्ये तुम्ही बघू शकता एका तासामध्ये माझे बाकीचे व्हिडिओ बघितले जात आहेत सगळे, पण जे मी लाईव्ह व्हिडिओ टाकलेत ना ते बघितले जात नाहीत. आता हा सुद्धा एक व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही बघू शकता. म्हणजे प्रत्येक व्हिडिओला माझ्या व्ह्यूज आहेत, पण जे लाईव्ह घेतलेले त्याला व्ह्यूज कुठे आहेत? म्हणून तर लाईव्ह व्हिडिओ एकदा लाईव्ह आल्यानंतर परत बघितले जात नाहीत. पण हे सगळे जुने आहेत ना व्हिडिओ, बघा कधीचे आहेत, कधीचे पाठीमागचे व्हिडिओ आहेत ना ते बघितले जातात, पण लाईव्ह व्हिडिओ माझे किती कमी बघितले जात आहेत, एक किंवा दोघंच बघतायत. आता इथे दिसताना मस्त म्हणजे 507 दिसतंय, पण आतमध्ये ओपन केलं तर तुम्ही बघितले. हाच तर मला तर असं वाटतंय की लाईव्ह व्हिडिओ करून एवढा काही चॅनेलला फायदा होत नाही आणि आपल्याला पुढे जाऊन डॉलर म्हणजे पैसे कमवायचे आहेत. प्रत्येकजण यूट्यूबवर पैसे कमवायला आले. मग जर हे जुने व्हिडिओ जर व्हिडिओंना आपल्या जर चांगले पैसे मिळत असेल तर लाईव्ह व्हिडिओ करून काहीच उपयोग नाही ना, मला तर असं वाटते. शेवटी प्रत्येकाची इच्छा आहे लाईव्ह व्हिडिओ घ्यायचे की नाही, पण माझ्या तर चॅनेलला लाईव्ह व्हिडिओचा काहीच फायदा झाला नाही, म्हणजे डॉलर तर काहीच मिळत नाही आहेत. ठीक आहे, तुम्हाला तर मी लाईव्ह व्हिडिओचं सांगितलं, जर तुम्हाला योग्य वाटत असेल ना लाईव्ह व्हिडिओ घेणं योग्य आहे तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला वाटत असेल लाईव्ह व्हिडिओमुळे चॅनेलला काही फायदा नाही तर ते सुद्धा सांगा, कारण त्यावरूनच बाकीच्यांना समजणार आहे लाईव्ह व्हिडिओ घ्यायचे की नाही ते.